नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल सौंदर्य डिझायनरमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बॅक नेकची डिझाईन बनवणार आहोत. तर मी बॅकची कटिंग करून ठेवलेली आहे. अशा पद्धतीने अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा, त्यावरती अशा प्रकारे डिझाईन पण आहे. पण क्लायंट बोललं की मला डिझाईनचा गळा टाका, मग त्यांनी मला सेंड केलेला आहे गळा, मी त्या पद्धतीने त्यांना शिवून देते. तर आपण अगोदर मग सिल्की कापड आहे त्यामुळे याला कॅनव्हास टाकायला लागेल, फिनिशिंग येणार नाही. मग मी अगोदर कॅनव्हास कटिंग करून घेते आणि त्यानंतर आपण ब्लाऊजचा डिझाईनचा गळा शिवायला सुरुवात करू. आणि आजचा डिझाईनच्या गळ्याचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. मागचा गळा आपला दहा इंचाचा आहे, तर मी बारा इंचावरती मार्किंग करते. अशा पद्धतीने मी कॅनव्हास कटिंग करून घेतला. कॅनव्हासवरती आपण डिझाईनचा गळा आखून आणि कटिंग करून घेऊ. माझ्या बहुतेक व्हिडिओमध्ये मी कॅनव्हासवरती गळा कसा आखायचा तो दाखवलेला आहे, तर आज देखील मी दाखवते. या साईडने आपण शोल्डरची बाजू टाकू आणि या साईडने कमरेच्या साईडने डिझाईनचा आकार आखू. जसं मी कमरेच्या साईडने एक इंचावरती मार्किंग माझी प्रत्येक व्हिडिओत असते, त्याप्रमाणे एक इंचावरती आपण मार्किंग करून घ्यायची. इथे तीन इंचावरती मार्किंग करते आणि इथे दोन इंचावरती. अशा प्रकारे आपण गळ्याची मार्किंग करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला जशा आकाराचा गळा आखायचा आहे तो आपल्याला आखता येतो. या क्लायंटनी मला अशा प्रकारे गळा टाकायला सांगितला आहे, तर अशा प्रकारे इथे थोडा बाहेर काढायचा आणि परत इकडनं अशा प्रकारे आपण आकार देऊन घेऊ. अशा प्रकारचा मला गळा स्टिच करायचा आहे. मी तो आखून घेतला आणि मी कसा आखला तो तुम्हाला दाखवलेला आहे. मी साईडनी कमीत कमी एक इंचाची मार्किंग सोडून आपण बाकीचं कॅनव्हास कट करून टाकू.
इथे आपण अर्धा इंचावरती मार्किंग करून घेऊ. मी ही अर्धा इंचाची मार्किंग बहुतेक व्हिडिओमध्ये दाखवते तुम्हाला की ही कट न करता ही तशीच ठेवायची. जेव्हा आपण गळा स्टिच करतो त्यावेळेस आपला गळा जागेवर राहतो, इथे तो अशा प्रकारे फाकत नाही स्टिच करताना. ब्लाऊजची बाजू बघून घ्यायची, उलटी तर नाही आहे ना. या बाजूने स्टोन आहे तर ही बाजू आपली बरोबर बाजू आहे ब्लाऊजची, त्यावरती आपण अस्तर ठेवायचं. सगळ्या बाजूंनी बघून घ्यायचं ब्लाऊज पीस आणि अस्तर. त्यावरती तुम्ही टाचण्या देखील लावू शकता सरकू नये म्हणून. आणि त्यानंतर कॅनव्हास ठेवून घ्यायचा. आपला जो कॅनव्हासचा मध्य आहे तो आपल्याला दिसतोय, त्या पद्धतीने आपण कॅनव्हास ठेवून घ्यायचा. इथे पण आपला मध्य जो आहे नाही कळाला तर तिथे थोडा आपण कट टाकून घ्यायचा. टाचण्या लावून घेऊ. अशा प्रकारे टाचण्या लावून घ्यायच्या, म्हणजे आपलं कॅनव्हास अस्तर ब्लाऊज पीस कुठेच सरकत नाही. आता आपल्याला इथे कडेकडेने टीप टाकून घ्यायची. टाचण्या काढून घ्यायच्या आणि गळ्याची कटिंग करून घ्यायची. व्यवस्थित अंतरावरती कटिंग करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला छोटे छोटे कट टाकायचे.
इथे आपल्याला कॉर्नरवरती छोटे छोटे कट टाकून घ्यायचे. इकडे पण कट टाकायचे म्हणजे आपल्याला गळा पलटी मारायला सोपा जातो. अशा प्रकारे कट टाकून झाले. कॅनव्हास आणि अस्तर हे दोन्हीही आपण पलटी करून घ्यायचे. अशा प्रकारे आपण पलटी केले की इथे साईडला आपण टिप टाकून घ्यायची. अशा पद्धतीने टिप टाकून घेतली की गळ्याची फिनिशिंग छान उठून दिसते. आता आपण साईडने पूर्ण टिप टाकून एक्स्ट्राचा कपडा करू कट करून घ्यायचा. मी आज ही जी कॅनव्हास लावून गळा स्टिच करण्याची जी पद्धत तुम्हाला दाखवली, ही पद्धत खूप सोपी पद्धत आहे. पटकन गळा स्टिच करून होतो. माझ्या चॅनलवरती अशा प्रकारे सोप्या सोप्या पद्धतीत डिझाईनचे गळे स्टिच करणे, मापे काढणे वगैरे भरपूर प्रकारचे व्हिडिओ, ते बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.
अशा प्रकारे आपण एक्स्ट्राचा कपडा कटिंग करून घेतला. तुम्ही बघू शकता डिझाईनच्या गळ्याला फिनिशिंग खूप छान आलेली आहे. साईडनी टक्स टाकून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला लेस देखील लावायची आहे. तर लेस मी कोणत्या डिझाईनची टाकते,
ती बघा तुम्ही.
ब्लाऊज पीसाला जी सूट होईल, ब्लाऊजवरती जी डिझाईन आहे त्या पद्धतीची.
लेस टाकायची.
इथे कमरेच्या साईडनी पट्टी
लावून घेऊ आपण.
आपला हा जो गळा कट करून निघालेला अस्तरचा कपडा जो आहे तोच आपण कमरेच्या साईडनी कमरेची पट्टी देखील लावून आपला डिझाईनचा गळा फक्त आता लेस टाकायची. तर मी लेस ही टाकते, आपल्या ब्लाऊजला सूट होईल अशा प्रकारे. हे जे फुलं आहे त्यासाठी आपल्याला ही लेस सूट होते, तर ही आपण लेस गळ्याला टाकू.
अशा पद्धतीने आपला डिझाईनचा गळा स्टिच करून पूर्ण झालेला आहे. डिझाईनचा गळा कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. या ब्लाऊजचा मी हा डिझाईनचा गळा स्टिच केलेला आहे. याच ब्लाऊजचा मला बाहीचा पण व्हिडिओ बनवायचा आहे. बाहीला पण डिझाईन आहे आणि नंतर मी पूर्ण ब्लाऊजचा एक शॉर्ट बनवून माझ्या चॅनलवरती अपलोड करील. ब्लाऊज कसा स्टिच केला आहे त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दिसेल. Thank you.